लय टाइम झाला वावरात जायला बी. पटापटा गेले असते, काम आवरून घेतलं असतं. हा बाबा, काय तुम्हाला काय येड लागला का? काय येड लागलं का?
हां, मी कुठं कोणाला हाणलंय?
अहो तुम्ही काय करू राहिले असं? आता परत केलं ना तुम्ही?
मी केलंच नाही.
तुम्ही नाही केलं मग कोण करत होतं?
मी का काय केलं?
आता केलं ना, काय ते पुचूक पुचूक करू राहिले काय नाही.
मग ते तोंडानं केलं का मी केलं?
मग तुम्हीच ना, तुमचंच तोंड आहे ना.
तोंड जरी माझं आहे पण प्रत्येक भाग हा वेगळा वेगळा आहे.
हा
तोंड हे सगळ्या जगाला दाखवायचं आहे, करायचं आहे.
मग असंच करायचं का
ऐक, करू का?
बाबा? तुम्हाला शोभत का?
काय काय?
हा हे काय तुम्ही लावलं असं लहान पोरावानी?
हा, शोभायला हाईटमध्ये फरक पडतो का? लांबी रुंदीमध्ये
बाबा ना डोक्यात नाही दिसत तुम्हाला.
नेमकं काय म्हणायचं?
अहो तुम्ही सारखं ते तोंड वाजू राहिले
काय म्हातारा झाल्यावर सगळंच वाजत आहे.
म्हणजे म्हातारं झालं मग तुम्हाला कळत ना तुम्ही म्हातारे झाले, मग कशाला ते तोंड वाजू राहिले तुम्ही?
हां, म्हातारा झालं. पण मग आता ते वाजणारच, त्याला काय लोक आहे?
कस तुम्ही वाजित तर वाजाल ना ते.
नाही,
मग शांत ठेवा बरं.
शांतच आहे. पण ते ना असं पाहिलं का असं करतं ते.
अख्खा माणूस आहे. हो आता परत केलं ना तुम्ही, तुम्हाला तोंड नाही लागत का ना जागेवर?
मग नाही नाही, ते क गारीगार आहे ना, गारीगार पाहिले का असा एकदम कुल्फीचा तुकडा दिसतीच मला आई
मी तर कुठं कुल्फी दिसू राहील तुम्हाला? कुठे? हा
ना सामनी आहे
काय
कुल्फी, बर्फीचा तुकडा लय भारी.
तुम्हाला कुठे कुल्फी दिसते इथं? काय बोल राहिले बाबा तुम्ही? तुम्हाला नीट राहायचंय का आता?
मग आता मी काय वाकडा दिसतोय का? सरळ आहे एकदम.
काय बोला त्या म्हाताऱ्याला?
हम्म.
हा
त्याचं कारण एक आहे, मी पाहिले म्हणून मा तोंडाला पाणी आलंय.
काय पाहिलं तुम्ही?
लय भारी पाहिले, लय भारी.
हा काय
नुसतं
बाबा नीट सांगायचं का तुम्हाला?
हा मग नीट सांगतो नाही, करून दाखवतो.
काय करून दाखवते बाबा तुम्हाला ना आता दगडच घाली मी डोक्यात तुमच्या.
करू का तोंडा? का बरं?
मग काय तुम्ही मी समोर असून
माझ्या डोक्या माझ्या डोक्यात टोपी आहे ना.
हा फोडून टाकीन एकदाच.
ते काय नारळ आहे का येडी? नारळ फोडी त्या.
मग ते तोंड तसं करू नका आता.
नाही तसं नाही करीत, पण दिसतंय पा.
बा घ्या बरं इकडे ती काठी
नाही ती टेकायची काठी
टाकायची. मग ते तोंड बंद करा बरं तुमचं.
असं
आता मी म्हणून ऐकून घेऊन आले, एखाद्या असते ना आता लोक तुम्हाला लाल केलं असतं.
खरं म्हणजे पान चारला असतं असं.
हा
अरे वा, मग तर लय मजा आली असती. ते
पान नसतं चारलं, निब्बर ठेसून काढलं असतं तुम्हाला, ठेसून काढलं असतं.
हां हा असं थोडंच राह. मी माझी प्रिय वस्तू आहे तिला पाहून असं करतोय.
कुठं प्रिय वस्तू आहे तुमची?
ये इकडे पा, ती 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 हां ती ती ती
मला तर काय दिसेना, पण मला दिसेना ना
पाहिजे का?
कुठं काय प्रिय वस्तू?
इक इकडे सरकायचं.
हा बाबा हात कुठं चालले तुमचा?
पण मग ती दाखवू कशी मी?
काय नाही पाहायचं मला.
वस्तू किती प्रेमळ आहे.
मला तर काय कुठं दिसत नाही.
इकडे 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 नाही ना, तशी नाही दिसणार.
नाही मी पाहते. मग
मी मी जेव्हा दाखवील ना, हे बा
कुठं काय दिसू राहिलं
ती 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 ती
मला? काही दिसून नाही राहिलं बाबा, तुम्ही हात काढा.
नाही ना,
हा काय म्हातारा आहे, चान्स मारून घेऊन राहिले का तुम्ही?
मला कशाला मी दाखवायचं काम करतोय, मला चान्साची काय गरज आहे?
मग मग नजर इकडे आणि हात कुठं चालला तुमचा?
पण मग असं जर मी रिकामा वाकलो पडलो दगडावर मग हां
तुम्ही नाही पाडायसारखे अजून पडतोय.
पडतोय. पाहायचं का?
आता ते बंद करा बरं का वाजायचं.
नाही आता नाही बोलत.
हा नाही तर मग पाहतो.
फक्त फक्त तिकडे जर पाहिलं ना मा तोंडालाच पाणी येतं.
का म्हातारा आहे बाई, एवढं चाटळ या वयात.
नाही बरोबर आहे तेव्हा
मग कुठं काय तिथं?
तिडून नाही दिसणार. इकडे इकडे इकडे
नाही नाही मला नाही पाहायचं. दाखवा तुम्ही काय तिथं.
थोडं वाकावं लागतंय
कुठं वाकावं लागत
तेव्हा दिसतंय. पाहिलं का?
बाबा?
हां
तुम्ही ना जायच्या मार्गावर आहे, तुम्हाला यम दिसू राहिले, यम दिसू राहिले यम.
यम नाही, ही रम आहे, रम, ही रम
मग कुठं राम ये?
ही हा
मला वाटलं तुम्हाला यमच दिसू राहिले, जाते काय तुम्ही?
रम रम रम. हा हा
मग तिला पाहून असं करत होते तुम्ही? मग सांगायचं ना तवाच, तवाच सांगायचं ना. मी काय एवढं बोलले असते, मला रिकाम टाइमपास केला ना तुम्ही.
चांगलं झालं ना, आपली ओळख झाली.
कस काय काय करायची गोळा कुठं न्यायची?
तुम्ही आणणार होते ना भाकर आणि ठेचा?
काय तिकडे जा, चालले मी आता.
हां
आता जर केलं ना ती बाटली हातात घेऊन मग करा.
हां हाय बाटली काय बुटली काय आम्हाला सगळं समजत आहे.
हा काय होतं?
हा जा, समजत आहे.
हा मग आता बस करा, ते शोभत नाही तुमच्या वयाला.
हा बरं बरं.
बाबा आता काय झालं?
कुठे?
आता केलं ना परत.
तिच्यात पाणी टाकायला याच्यात हाय का नाही बघतोय मी.
तुम्हाला एवढं सोन्यासारखं तोंड आहे बोलायला, ते सोडून तुम्ही असे वाजितच का बरं?
हां
हा
आणि ते काय बंद आहे का मग? बोलतोय ना,
आणि मग असं काय करते तुम्ही?
चालायचं, म्हातारं झाल्यावर सगळं होतंय. हां
म्हातारे नाही झाले तुम्ही, मला तर वाटतच नाही तुम्ही म्हातारे झाले म्हणून.
मग
म्हातार चळ लागला तुम्हाला.
करून पाहायचं आहे का लगान?
काय तुमच्या सांगा तोंड पाहिलं का तुम्ही आरशात?
हां हां यायला आरसा कुठून आणावा?
कोणाला पाहून तोंड वाजता तुम्ही? असं शोभत का तुम्हाला?
हम्म शोभलं म्हणून करतो ना.
आपण एखादं किती मारीन, तोंड नाही राहायचं परत,
हा मारीन म्हणजे काय
बोलता सुद्धा नाही यायचं तुम्हाला.
कोणला? बरं का, घेऊ घेऊन या घेऊन या
काय काय घेऊन त्या बाबा तुम्ही परत केला बरं का आता?
घेऊन त्या नाही.
नाही नाही तुम्हाला शोभत मला सांगा बरं, शोभत तुम्हाला असं? माझ्याकडे पहा, इकडं इकडं पहा, मी इकडे.
हम्म.
आता करा ना.
हम्म.
नाही नाही आता करा.
करा ना, दाखवा बरं, करा.
हम्म, हम्म, हम्म.
हा कसं कसं होतं तोंड?
आ- आता नाही होणार.
करा करा. काय आता काय लटलट कापू राहिले काय?
नाही, आता नाही होणार.
मग कावाचे पाहू राहिले, मी म्हणते जाऊ दे, म्हातारा माणूस आहे, म्हातारा माणूस आहे.
तरी जाऊ द्या म्हणलं.
हा
म्हातारा माणूस आहे तरी जाऊ द्या.
मग जाऊ दे म्हटलं, बापाच्या वयाचं आहे, वाजत असेल तोंड.
हा ते आहे.
एकदा झालं, दोनदा झालं.
मला वाटलं म्हातारा मर जाऊ द्या.
काय
काय जाऊ द्या?
बाबा जा तुम्ही घरी आता.
घरी जाऊ आणि घेऊन याल का
हा काय घेऊन यायचं?
ते ठेसा
ठेसा कायचा?
भाकरीचा, हा मिरचीचा.
तुम्हाला सांगा ठेसे ते घरी नेऊन चालतो माझ्या घरी.
हम्म, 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 हम्म.
चला, तुमची सवयच मोडी तुम्ही. कोणाला परत तोंड वाजते का नाही वाजते तुम्ही चला.
आणि ती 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 नाही, ती राही ती राहिली ना.
तिचं जाऊ द्या, मरू द्या तिचं. नाही नाही तुम्ही चला माझ्या घरी. तुम्हाला आहे ना कसं तोंड वाजते ते दाखवते मी. हा चालायचं का?
ती हा ती
इकडे इकडे मी इकडे आहे ना.
हं, आणि ती नाही, दोन पाहिजे.
ती जाऊ द्या, गेली आता. काय पाहिजे दोन?
एक वरून एक इकून एक तिकून, दोन पाहिजे.
का म्हातारा आहे बाई ये.
हां, आणू आणू, हा, मी आणतो आणतो बरं का, आणतो.
येडा म्हणा तर दगडा आणत नाही. पळून गेला का काय? काय बाबा काय आणू का?
हं. काय नाही काय नाही, मी चाललो.
नाही नाही मी आले ना वापस, करा ना. हा हा बाबा हा करा.
हं.
पर कसं करतो तुम्ही?
हा, हा. नाही झालं.
हा काय झालं? सवय मोडली का काय?
हा हा.
नाही नाही करा ना.
नको आता झालं.
काऊन? नाही मी आता तुमच्या घरचे तुमच्या मागं मागं.
हे बाया नको ना.
काऊन?
हं, मला आहे बाटली आहे ना.
काय बाटली?
हं.
बाटलीचं सोडा, करा ना आता परत तसं.
हां नाही नाही आता नाही.
नाही नाही लय भारी करते तुम्ही. नाही नाही करा.
हां करू कसं करू?
हां हां आता करत होते ना तसं.
नाही आता नाही, आता झालं.
काय झालं आता? झालं एवढ्यात?
हां हा
जाऊ का मग?
बरं का बरं डोळे वाचले?
का बरं म्हणजे?
हं?
हा
तिच्यावानीच तिच्यावानी ती बाटली नाही का?
कोणत्या वाणी? कोणती? बाबा तुम्ही पक्के पागल आहे. मी काय पागलच्या नादी लागले काय माहिती.
<laughs> मी पागल येडे हजार एकर. हा
काय झालं?
मी पागल हजार एकर हा
किती जमीन आहे तुमच्या नावावर? वाटत तर नाही मला, सोडून द्यायला वाटते घरच्या ना तुम्हाला.
काय मला सोडून दिले?
हा मग
मला कोणाकरता?
अहो असाच येडपटवानी.
मा करता असं म्हणायचं ना.
कोणा करता?
कोणाकरता सोडलंय?
अहो येडपटवानी हिंडू राहिले ना तुम्ही ते तोंड वाजीत.
<laughs> येडे इकडं नजर जर फिरवली ना, हजार एकर का आला म्हणते, हजार एकर.
हा
हा
हजार एकर
हा
वाटत तर नाही, पण मग एवढे असन
हम्म, एवढं असून पठ्ठ्या एकटाच.
तुम्ही एकटे?
हो.
मग चालता का आमच्या घरी?
हं?
भाकरी बिकरी घालीन ना मी.
नुसता भाकरी वारी
मग
बाबा, पाच हजार नुसत्या भाकरी करायला येतील असं म्हणल्यावर. हा मग एवढं पाय हजार एकर म्हणजे काय?
बाया येतील पाच हजार. आपण मग मी भाकरी घालीन ना मग तुम्हाला काय झालं मला?
एकटी?
हां मग किती भाकरी खाता तुम्ही?
नको नको, जा जा.
अ बाबा सांगा ना किती भाकरी खाता?
नाही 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 नाही, भाकरीच नको मला.
दोन चार तीन. मग
लग्न करणार का?
मी लग्न पाहू ना आपण नंतर विचार करू.
हं. तसं नाही,
मग
रात गई बात गई. माझं कसं राहतं माहिती आहे का?
हां
माझं एकदा सरकलं, एकदा उठलं डोकं का फायनलच पाहिजे.
काय उठलं? हां हां फायनल. मग सांगते ना मी, चला ना तुम्ही घरी, लग्न बी करू आपण.
कोणला?
हजार एकर पण मग माझ्या नावावर किती?
हां पाचशे.
पाचशे का?
हां
आणि तुम्हाला काय करायचं आता एवढे पाचशे?
पाहिजे अजून आणखी दोन चार बा बायका करू.
आता मी आहे ना, मी एकटी चार पाचच्या बरोबर येते.
नको, तुला जाडे बारीक आहे.
हा हा असं म्हणा.
हां
चला मग आमच्या घरी, मी घालते तुम्हाला भाकरी बिकरी, नवे कपडे घाला.
आज एक काम करायचं. आहे आहे
काय आहे?
माझी प्रियशी बाटली आहे ना,
अहो तशा बाटल्या मी तुम्हाला हजार देईल
काला डोक्यात फोड्या प्यायला.
प्यायला.
हा पाण्याच्या.
हा ते काय आहे ना तुमचे तशा. चला
बरं बरं एक काम करायचं, मी उद्या येतो.
उद्या काऊन
हा मग आज मला ती तेवढी पुरल, ती घेतली का मी कुठं जात नाही.
नाही का?
नाही.
मी इथंच थांबता का तुम्ही?
हो, हे आपले गाई गुरं वासरं सगळं.
बरं मग मी उद्या ना इकडूनच येईल, मग माझ्या संग येशाल का?
हा चालेल.
हा चालेल मग जाऊ का मग मी?
हो, तर दोन दोन गाद्या, दो दोन पलंग, दोन ब्लँकेट आणून ठेवतो.
हां पण मग उद्या तेवढं ध्यानात ठेवा. कुठं?
मग इथं दिवस जर गेला तर आपण मुक्काम करू.
नाही नाही घरी जे नेईन ना मी तुम्हाला.
असं का?
हा तरी घरी नेईन मी तुम्हाला.
अंधार पडला मग? मग नाही इथंच करू.
स्पेशल गाडी करू, हजार एकर म्हणल्यावर काय? हा पण लग्न नाही व्हायला अजून.
खरं?
हा
आयला देव पाहला.
देव पावला ना, मलाच देव पावला उलट.
खरं?
हा मी पण असं माणूस पाहत पण भेटतच नव्हता आजपर्यंत.
असा म्हातारा का निबर?
नाही बरं नाही प्रॉपर्टीवाला.
हा देव पावला ना, मग जाऊन यायचं उद्या.
हा देव पावला.
मी इकडंच बसून वाट पाहतो. हं, बाय.
हा चालेल चालेल, Bye bye.
Thank हो, thank you.
उद्या येते मी याच टायमाला. हा तेवढं पाचशे एकर जाणार ठेवा.
लगेच मी सगळं लिहून ठेवतो.
जाऊ का मग?
बिंदास.
हां आरामशीर राहा आता, काय टेन्शन नाही.
जमलंच.
बाई बाई पाचशे एकर जमीन माझ्या नावावर करणार आहे आणि नंतर किती दिवसाचा आहे तो आणखीन पुरे हजार एकर माहीत होईल. मी येतेच आता उद्या बरोबर.
छायला वरच्या वर कशी चांदी जमावली, चांदी जमावली, चांदीचे डागही केले. हां, या हजार एकरलाचा मी वॉचमॅन. हां, मला ठुलं इथं मालकानं वॉचमॅन, माझी जमीन म्हणून मी दाखवतो यांना तरी मला बोला त्या आयला काय नशीब आहे माझं. हां, आता ही आली का हिच्या नावावर पाचशे एकर करून देतो, कच्च्या कागदावर ही बायको करून घेतो. चालला संसार. हां, पण आता ही हिला सांगणार नाही मी का मी इडं वॉचमॅन आहे. आणि जर तिकून मालकाच्या गाडीचा आवाज आला का, हे चल का आपण जाऊ फिरायला, असं करील, पटकन निघून जाईल, तिला फसवील, बायको करील म्हणजे करील. चाललो आता घरी.